शरदचंद्रजी पवार साहेबांनी जर नंदाताईंच्यावर जयंत पाटील साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जर जबाबदारी टाकली तर निश्चितपणे या चंदगड विधानसभा मतदारसंघातील स्वर्गीय कुपेकर साहेबांनी उभे केलेले जीवाभावाचे कार्यकर्ते नंदाताईंना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत.
आदरणीय पवार साहेबांनी जर उमेदवारी दिली आणि जर विश्वास ठेवला तर हे कार्यकर्ते त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत, कारण नंदाताई ही सगळ्यांच्या मनातली आमदार आता झालेली आहे. फक्त तिकीट देणे आणि निवडणूक लागणे, निकाल लागणे हे बाकी आहे. तर आता नंदाताई हे आमदार झालेले आहेत.
स्वर्गीय नामदार बाबासाहेब कुपेकर साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी आणि माजी आमदार संध्याताई कुपेकर उर्फ आईसाहेब यांचा अमृत महोत्सव निमित्त आज अभिष्टचिंतन सोहळा कानडेवाडी येथे अतिशय उत्साहात संपन्न झाला. चंदगड विधानसभा तसेच कागल विधानसभा मतदारसंघातील देखील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी स्वामीजींच्या दिव्य सानिध्यात सत्कार सोहळा सुरू झाला, तर त्यानंतर सर्वांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील विविध नागरिकांनी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर व आईसाहेबांच्या कार्याची आठवण काढत उजाळा दिला. तर आईसाहेबांना भेट म्हणून नंदाताई यांनी आमदार बनणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत कानडेवाडी येथे. अ, माजी आमदार संध्याताई कुपेकर यांचा आज अमृतमहोत्सव वाढदिवस मोठ्या उत्साहात अ, कानडेवाडी येथे त्यांच्या निवासस्थानी संपन्न होत आहे. अ, विविध गावातून, विविध मतदार स- संघातून अ, मान्यवर येथे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. आपल्यासोबत देखील काही मान्यवर आहेत, अ, त्यां त्यांच्याकडून जाऊया. नमस्कार साहेब, आज अ, आई साहेबांचा वाढदिवस आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आमच्या माध्यमातून?
आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस माजी आमदार माननीय संध्याताई कुपेकर यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. आम्ही मनवाड ग्रामस्थ या ठिकाणी त्यांचा वाढदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी एकत्र या ठिकाणी आलो आहोत. या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये वहिनी साहेबांचं कार्य जे आहे ते अतिशय मोलाचं आहे. त्याचबरोबर त्यांची कन्या नंदाताई बाभुळकर यांनीसुद्धा या चार वर्षामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेऊन अनेक प्रश्न या ठिकाणी हाताळले आहेत आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहण्यासाठी आम्ही सगळे मनवाड ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित आहोत.
मी मनवाड आमचे गावचे माजी सरपंच व विद्यमान विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ज्ञानप्रकाश रेडेकर बोलतोय. आमच्या मनवाड ग्रा ग्रामस्थामार्फत आज या ठिकाणी पंच्याहत्तरावा वाढदिवस माननीय संध्याताई कुपेकर काकी यांचा असल्यामुळे खरोखरच स्वर्गीय कुपेकर साहेब हे आम्हाला आमचे गाव दत्तक गाव घेतले होते आणि त्याप्रमाणे आमच्या गावाला सर्व पाण्यापासून जे वंचित गाव होतं, विहीरची घागर उतरली, त्या पद्धतीनं काम पण करून दाखवलेलं आहे. आणि जो आईसाहेबांचा शेवटचा पाच लाखाचा फंड होता तो आमच्या गावात नारळ फोडलेला होता. आणि आम्ही एक संकल्पना हाताळलेली आहे की आता नंदाताईंना आम्ही आमदार करून पहिला जो विकासाचा निधी असेल तो मनवाड गावातून चालू करायचा आमचा संकल्प आहे. आणि आम्ही नंदाताईंना आमदार केल्याशिवाय गप्प राहणार नाही, एवढी मी वचन घेतो आणि सांगतो.
अ, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचे अ, निष्ठावंत कार्यकर्ते उदय जोशी साहेब आहेत. अ, जोशी साहेब नमस्कार. आज अ, आईसाहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल, काय सांगाल आमच्या माध्यमातून?
स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या अकाली झालेल्या निधनानंतर आई साहेबांनी ही धुरा खांद्यावर घेतली आणि पोटनिवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर चौदा महिन्याच्या काळातच शंभर कोटीची विकास कामं त्यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघात आणली. त्यानंतरच्या दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीमध्ये परत त्यांनी निवडणुकीला उभं राहण्याचं निश्चित केलं. शरद पवार साहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी टाकली आणि त्या परत त्याच गतीनं त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्या आणि त्या विजयी झाल्यानंतर पाच वर्ष त्यांनी अतिशय चांगलं काम केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी स्वर्गीय कुपेकर साहेबांनी उभी केलेली निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी त्यांनी अतिशय चांगल्या प्रमाणात जपण्याचं, जोपासण्याचं आणि ती वाढवण्याचं काम केलं. आणि त्यानंतरच्या पाच वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक गावागावामध्ये विकास काम पोचवण्याचं काम आईसाहेबांनी केलं. त्यांच्याबरोबर काम करण्याची आम्हाला देखील संधी मिळाली आणि काम करत असताना त्यांचा स्वभाव प्रत्येक कार्यकर्त्याला आपुलकीनं बोलावणं, आपुलकीनं त्याची चौकशी करणं, या सर्व गोष्टी आईसाहेबांनी व्यवस्थित केल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांनी थांबण्याचा निर्णय घेतला, पण कार्यकर्ते थांबत नसतात. हे राजकारण हे प्रवाही असतं, ते कधीही थांबत नसतं. पण त्या दोन हजार एकोणीसला देखील कार्यकर्त्यांनी आईसाहेबांचा शब्द प्रमाण मानून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असेल ती उमेदवारी निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं आणि निवडून आणलं. पण पाच वर्षामध्ये झालेली ससे होलपट कार्यकर्त्यांची लक्षात घेता आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी जर नंदाताईंच्यावर जयंत पाटील साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जर जबाबदारी टाकली तर निश्चितपणे या चंदगड विधानसभा मतदारसंघातील स्वर्गीय कुपेकर साहेबांनी उभे केलेले जीवाभावाचे कार्यकर्ते नंदाताईंना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आज या आईसाहेबांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसाला मी उदय जोशी परिवाराकडून आणि गडहिंग्लज तालुक्यातील सर्व स्वर्गीय कुपेकर साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही देखील एक युवा युवा कार्यकर्ते म्हणून अ, मागील अनेक वर्ष कुपेकर साहेबांसोबत देखील होते, आई साहेबांसोबत देखील आहेत आणि न- आता नंदाताईंसोबत देखील आहेत. तर आज आई साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, तर अ, कशा प्रकारे आई साहेबांना शुभेच्छा द्याल आमच्या माध्यमातून?
खरं तर आपलं दुर्दैव म्हणावं लागेल, दुर्भाग्य म्हणावं लागेल की एक विकास पुरुष बाबासाहेब कुपेकर यांच्या नावाचा विकास पुरुष आमच्यातून आम्ही गमावला. आणि ते गमावल्यानंतर सर्व चंदगड असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, या सर्व कार्यकर्ते आणि ह्या तालुक्यावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये राजकारण्याची पत्नी जरी असली आईसाहेब तरी त्यांना राजकारणाचा एवढा लवलेश नव्हता. तरी आपले नेते गेले आणि जसे कार्यकर्ते अडचणीत आले त्यावेळेला आईसाहेबांनी जो निर्णय घेतला, ह्या नंदाताईंच्याच आई नाही तर त्या सगळ्या विधानसभेतील कार्यकर्त्यांच्या त्या आई झाल्या. सर्व ह्या लेकरांना जसं जवळ घ्यावं तसं कार्यकर्त्यांना जवळ घेऊन त्यांनी आधार दिला आणि राजकीय वाटचाल सुरू केली. आणि बाबांच्या नंतर त्यांनी जी विकास कामं सुरू केली तर खरोखर त्यांनी पण चंदगड तालुक्याचा कार्य कायापालट केला आणि त्यानंतर त्यांच्या साथीला आमच्या नंदाताई आल्या. आज आईसाहेबांचा वाढदिवस आहे, साहजिकच बाबासाहेबांची आठवण सर्वांना येतेच, त्या आठवणी सगळ्यांना ऊर भरून येतो सर्वांचा, असे ते बाबासाहेब होते. तर कार्यकर्त्यांची जी पाच वर्षे जे नंदाताईने माघार घेतली आणि त्यामुळे जे काय कार्यकर्त्यांची हानी झाली, त्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की आपल्याला कोणीतरी पाहिजेत. आईसाहेबांचं आता वय झालेलं आहे, तेव्हा नंदाताईंना सर्वांनी हाक दिली आणि त्या हाकेचा आदर म्हणून त्या आज आलेल्या आहेत. आदरणीय पवारसाहेबांनी जर उमेदवारी दिली आणि जर विश्वास ठेवला तर हे कार्यकर्ते त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत. कारण नंदाताई ही सगळ्यांच्या मनातली आमदार आता झालेली आहे. फक्त तिकीट देणे आणि निवडणूक लागणे, निकाल लागणे हे बाकी आहे. तर आता नंदाताई हे आमदार झालेले आहेत. या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आईसाहेबांना दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहावा. वाड्यामध्ये कोणी जरी परका वाटेवरचा आला तर त्याला कधी त्यांनी विचारलं नाही, त्यांनी जवळ घेतलं. आजही वा या वाड्यावरती जो येतो तो चहापान घेतल्याशिवाय जात नाही. अशी माया हे कुठंही मिळत नाही. त्यामुळे आईसाहेबांना एक दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.